दोडामार्गमध्ये खडी वाहतूक करणारे डंपर अपघाताला आमंत्रण देतच आहेत, पण त्यांच्यामुळे साटेली, भेडशी आणि दोडामार्गमध्ये मोठी वाहतूक कोंडी होतीये. येथील आठवडा बाजाराच्या वेळी अनेकांना तासनतास या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. दोडामार्ग तालुक्यात अवजड वाहनांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना दिसतीये. साटेली, भेडशी आणि दोडामार्गचा आठवडा बाजार दोडामार्ग तिलारी रस्त्यावरच भरतो. साटेली भेडशीचा शनिवार तर दोडामार्गचा आठवडा बाजार रविवारचा असतो. भाजीपाला, मासे, कपडे आणि अन्य साहित्यांची विक्री करणारे फिरते व्यापारी रस्त्यातच असतात. त्यामुळे अरुंद असणारा रस्ता आणखीनच अरुंद बनतो. त्यातच साटेली, भेडशी, तिलारी आणि तिलारी घाटमार्गे आजरा तिलारी नगर येथून येणारे खडीचे ट्रक याच मार्गावरून येतात. ते लागोपाठ असतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होते. शनिवारी आणि रविवारी त्याचा अनुभव अनेकांना आलाय. साटेली येथे तर प्राथमिक शाळेच्या मुलांची ये जा सुरू असल्याने अपघाताचा धोका कायम आहे. त्यामुळे शनिवार आणि रविवार खडी वाहतूक करणाऱ्या डंपरची वाहतूक बंद ठेवावी अशी मागणी प्रवासी, पादचारी आणि व्यापारी वर्गातून होत आहे. प्रभाकर धुरी, Kokan Now, दोडामार्ग.